आजच्या या व्लॉग व्हिडिओमध्ये आपण मुंबईतील सुप्रसिद्ध राणीबाग म्हणजेच वीर माता जिजाबाई भोसले उद्यान आणि प्राणी संग्रहालय याची सफर करणार आहोत. राणीबाग ही एक ऐतिहासिक आणि पर्यटकांना आकर्षित करणारी जागा आहे. येथे तुम्हाला विविध प्रकारचे प्राणी, पक्षी आणि झाडे पाहायला मिळतील. तर आजच्या या व्लॉग व्हिडिओमध्ये आपण राणीबागेचा इतिहास, तिकीट दर, वेळा, राणीबागमध्ये तुम्ही कोणते प्राणी आणि पक्षी पाहू शकता आणि राणीबागमध्ये कसे पोहोचायचे याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्लॉग व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर चला आजचा व्लॉग व्हिडिओ सुरू करूया. राणीच्या बागेमध्ये येण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला मध्य रेल्वे मार्गावर असणाऱ्या भायखळा रेल्वे स्टेशनला यायचे आहे. भायखळा रेल्वे स्टेशनला आल्यानंतर स्टेशनच्या पूर्व दिशेला म्हणजे ईस्ट साईडला बाहेर पडायचे आहे.
देखो मित्रांनो, भायखळा रेल्वे स्टेशनच्या ईस्ट साईडला बाहेर आलोय आणि या साईडला बघा तुम्ही इथं हायवे दिसेल. तर हा हायवेच्या खालून आपल्याला क्रॉस करून सरळ पुढे चालायचं आहे आणि इथं समोरच ranichi bagh तुम्हाला दिसतं, काही वेळ लागणार नाही. तर चला आता आपण जाऊया रस्ता क्रॉस करून तिकडे. हे बघा, ब्रिज क्रॉस केल्यानंतर इथं उडुपी कृष्णा हॉटेल आहे, बर्गर किंग आहे आणि इथून हा सरळ रोड जातो आपल्याला राणीच्या बागला. आपल्याला चालत जाऊया आता.
भायखळा रेल्वे स्थानकाच्या पूर्व दिशेपासून राणीबाग फक्त तीन ते पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. त्यामुळे तुम्ही पायी चालत देखील राणीबागेपर्यंत पोहोचू शकता.
हा ब्रिजच्या समोरच बघा तुम्हाला या उद राणीच्या बागचा गेट दिसतो, इथून आपल्याला प्रवेश करायचा आहे.
ranichi bagh पर्यटकांसाठी सोमवार ते रविवार, बुधवार वगळता सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी पाच पर्यंत चालू असते. ranichi bagh दर बुधवारी बंद असते, त्यामुळे बुधवार सोडून आठवड्यातील कोणत्याही दिवशी तुम्ही राणीबागला भेट देऊ शकता. राणीबागमध्ये वाजवी दरात वाहन पार्किंगची सुविधा उपलब्ध असल्यामुळे तुम्ही तुमचे वाहन पार्क करून राणीबागमध्ये फिरू शकता.
बघा, राणीच्या बागच्या गेटमध्ये आम्ही एंट्री केली. एंट्री गेट आहे आणि एंट्री गेटच्या समोरच इथं तिकीट काउंटर आहे. तर इथून आपल्याला आता तिकीट काढायचे आहे. आपण तिकीट काउंटरला जाऊया आणि तिकीट काढूया.
राणीच्या बागेमध्ये प्रवेश करण्यासाठी तुम्हाला तिकीट काढावे लागते आणि तिकीट काढण्यासाठी तुम्हाला दोन पर्याय मिळतात, एक ऑनलाईन आणि दुसरा ऑफलाईन. ऑफलाईनने तिकीट काढण्यासाठी तुम्हाला तिकीट काउंटरच्या रांगेत उभे राहावे लागते आणि ऑफलाईन तिकीट काउंटरवरून तिकीट काढावे लागते. तर ऑनलाईन पद्धतीने तिकीट काढण्यासाठी तिकीट काउंटरच्या बाजूला असणाऱ्या या छोट्या छोट्या काउंटरवरून तुम्ही युपीआय पेमेंट म्हणजे गुगल पे, फोन पेचा वापर करून कमी वेळात पटकन ऑनलाईन तिकीट काढू शकता. राणीच्या बागेमध्ये प्रवेश करण्यासाठी प्रौढ व्यक्तींना पन्नास रुपये तर तीन ते बारा वर्षाच्या मुलांना पंचवीस रुपयांचे प्रवेश शुल्क म्हणून तिकीट काढावे लागते. तर पती आणि पत्नी आणि त्यांची तीन ते बारा वर्षापर्यंतची दोन मुले यांचं एकत्रित कुटुंब म्हणून तुम्ही शंभर रुपयांचे तिकीट काढू शकता आणि संपूर्ण राणीबाग फिरू शकता. तसेच फोटोग्राफी कॅमेऱ्यासाठी शंभर रुपयांचे तर व्हिडिओग्राफी कॅमेऱ्यासाठी तीनशे रुपयांचे वेगळे तिकीट काढावे लागते.
इथून तिकीट काढून तुम्हाला इथं एंट्री गेटवरती जायचं, तिथं समोर एंट्री गेट आहे. हे बघा, आपण आता तिकीट काढलेले आहे. आता तिकीट काढून आपल्याला एंट्री गेटनं आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे.
सकाळी लवकर आलो आहे, ॲक्च्युली आता वाजले दहा, तर तिकीटला काही जास्त लाईन नाही, पण दुपारी जर आलं तर तिकीटला खूप गर्दी भेटते, रांगेमध्ये उभं राहायला लागतं. पण त्याची काय काळजी करायची, कारण काय, कारण ऑनलाईन काउंटर आहे, तुम्ही ऑनलाईन तिकीटसुद्धा घेऊ शकता. आणि इथं समोरच बघा डॉक्टर भाऊ दाजी लाड संग्रहालयसुद्धा आहे आणि त्याच्याच समोर इथं एंट्री गेट आहे. गर्दी थोडी हळूहळू व्हायला लागल्या, संडे आहे, रविवार, त्याच्यामुळं लोकं सकाळपासूनच येतात. तर आता हे लाईन लावायची आणि आपल्याला गेटमधून एंट्री आतमध्ये करायची आहे. बघा ही राणीच्या बागमध्ये आतमध्ये जाण्यासाठी लाईन लागलेली आहे, इथून एंट्री गेट आहे, तिकीट तपासलं जातं आणि आतमध्ये एंट्री केली जाते.
राणीच्या बागेमध्ये प्लास्टिकची बॉटल, खाद्यपदार्थ किंवा पॅकेट फूड घेऊन जाण्यास सक्त मनाई आहे. राणी बागेच्या तिकीट काउंटर समोरच तुम्हाला डॉक्टर भाऊ दाजी लाड म्युझियम नावाचे संग्रहालय देखील पाहायला मिळेल, ज्यात ऐतिहासिक मूर्ती आणि कलाकृती आहेत, ज्या भारतीय संस्कृती आणि परंपरेची माहिती देतात.
एंट्री गेट आहे बागेमध्ये प्रवेश करण्यासाठी, तर इथं लाईनमध्ये तिकीट चेक करून आतमध्ये आपल्याला पाठवलं जातं. तर चला आपण आता आत जाऊया. बघा या एंट्री गेटनं आपल्याला तिकीट चेक केलं, बॅग वगैरे चेक केल्या, प्लास्टिकची बॉटल तुम्हाला कोणत्याही खाण्याचे पदार्थ तुम्हाला आतमध्ये न्यायचे नाही, तिथे चेक केलं जातात. जर बॅगमध्ये असतील तर बॅगमध्ये तुम्हाला काढ काढून ठेवले जातात, त्याच्यामुळे आतमध्ये कोणतेही खाणे खाण्याचे पदार्थ घेऊन जाऊ नका. गेटमधून आत आल्यानंतर या साईडला बघा, लेफ्ट साईडला हा रोड जातो, तर या रोडनं आपल्याला सरळ आता जायचं आहे. जसं जसं इन्स्ट्रक्शन भेटेल तसं आपण आता एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करू.
राणीबागेतील तिकीट तपासणी गेटमधून आत प्रवेश केल्यावर समोरच तुम्हाला मुंबईतील सुप्रसिद्ध काळा घोडा शिल्प दिसेल. हे शिल्प कांस्य धातूने बनवलेले असून याची उंची बारा फूट नऊ इंच इतकी आहे. दक्षिण मुंबईतील byculla येथे स्थित असलेले आणि साठ एकरामध्ये पसरलेले आणि भारतातील सर्वात जुन्या प्राणी संग्रहालयांपैकी एक असलेले उद्यान म्हणजे वीर माता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय, ज्याला की ranichi bagh देखील म्हटले जाते. हे उद्यान अठराशे एकसष्ट साली ब्रिटिश काळात स्थापन झाले होते. तेव्हा या उद्यानास राणी व्हिक्टोरियाचे नाव देण्यात आले होते. या बागेचे उद्घाटन एकोणीस नोव्हेंबर अठराशे बासष्ट रोजी लेडी कॅथरीन फ्रेयर यांनी केले आणि लगेच ती बाग जनतेसाठी खुली झाली. सन अठराशे बासष्ट मध्ये लोकांसाठी खुले करण्यात आलेल्या या राणी व्हिक्टोरिया गार्डनला मराठी भाषेत राणी बाग म्हणून संबोधले गेले. उद्यानाशी जोडलेल्या आठवणी असलेले मुंबईकर आजही याला राणीबाग म्हणतात. कालांतराने भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर अनेक सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्यांच्या प्रयत्नाने या उद्यानाचे नाव हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री जिजाबाई यांच्या नावावरून वीर माता जिजाबाई भोसले उद्यान ठेवण्यात आले.
हे बघा जागे जागे असे इंडिकेटर लावलेले आहेत की म्हणजे तुम्हाला कोणत्या ठिकाणी काय काय पाहायला भेटेल ते दिसेल. आता इथं बघा एलिफंट आहे, लायन आहे, वोल्फ आहे, बियर आहे, लिओपार्ड आहे, वॉटर चाइल्ड केअर स्पेस, म्हणजे असे ॲरो दिसतील तर ॲरो तुम्ही ॲरोच्या सहाय्याने तुम्ही एक्सप्लोअर करू शकता आणि त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. आता राणीच्या बागमध्ये एंट्री केल्यानंतर पहिल्यांदाच तुम्हाला इथून सुरुवात झाली की तुम्हाला एलिफंट बघायला भेटेल, म्हणजे आपल्याला हत्ती बघायचा आहे.
बघा इथून पुढं आल्यानंतर तुम्हाला पहिलंच दिसतो एलिफंट, पण आता सध्या आम्हाला तर काय पाहायला भेटत नाही, कारण ते बोलतात की आजारी आहे, ते पुढे तुम्हाला दुसरे प्राणी पाहायला भेटतील. इथं साईनबोर्ड दिलेले आहेत, त्या साईनबोर्डच्या साहाय्याने आपण पुढे जाऊन एक्सप्लोअर करू. तर चला आता आपण इथून पुढे जाऊया. चला हत्ती तर काय पाहायला नाही भेटला. इथं बघा आता आलेलो आपण अस्वल पाहायला, बघू पाहायला भेटतोय का. चला सर्वजण अस्वल बघतायत. बघण्याचे सेक्शन वगैरे छान केलेले आहे इथं, असं लाकडाचं वगैरे बनवलेलं आहे, दिसायला वगैरे छान दिसतंय. बघा इथं समोर अस्वल बसलाय, एक अस्वल खाली आहे बघा, आणि एक बघा झाडावरती बसलाय. म्हणजे बघा एवढं झाड आहे आणि एवढ्या झाडावरती बघा वरती जाऊन बसलेलं आहे. चला मस्त केले ना हे, म्हणजे हे सेक्शन वगैरे बघायला वगैरे छान केलेले आहे, असं साईडून ना काच वगैरे लावलेले आहेत. हे बघा हे पूर्ण सगळे हा सेक्शन आहे, ते पूर्ण सगळं ते अस्वल वगैरे बघण्याचं आहे. हे पण बघा डिझाईन किती छान बनवलेले आहे, ते दगडाचे आहे. हे बघा अस्वलच्या सेक्शन मधून बाहेर आल्यानंतर या ठिकाणी बघा कसं मस्तपैकी असं काम केलेलं आहे आणि स्वच्छता पण गार्डनमध्ये खूप चांगल्या प्रकारची ठेवलेली आहे आणि शांत वातावरण वाटतं एकदम मस्तपैकी. अस्वल पाहायला आल्यानंतर इथं समोरच बघा टायगर आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. बघा आता आपण आलेलो आहे वाघ पाहायला. चला तर मग आपण बघूया आता बघायला मिळतोय का आणि कसं आहे आणि किती आहे ते बघूया आपण. हा बघा समोरच दिसतोय, झोपलेलं आहे. साडे दहा वाजले सकाळचे, तर झोपलेले आहे ते दोन्ही पण वाघ आहेत तिथे, पण आता काय उठत नाही. तर आम्ही आता बाकीचे एक्सप्लोअर करतो, नंतर परत येऊन दाखवतो तुम्हाला उठल्यानंतर.
पेंग्विनसह वाघांचा परिसर हे देखील राणीच्या बागेतील एक विशेष आकर्षण आहे. राणीच्या बागेमध्ये सध्या दोन वाघ आहेत जे चांगल्या डिझाईन केलेल्या बंदिस्त परिसरात मुक्तपणे फिरत असतात. तसेच राणीच्या बागमध्ये तुम्हाला बिबट्या देखील पाहायला मिळेल. तुम्ही वाघाला पाण्यात पोहताना, खडकावर झोपताना किंवा काचेच्या जवळ फिरताना पाहू शकता.
तो उठणार नाही, उठला पाहिजे आता. दोन्ही पण झोपलेत वाटतंय. चला जाऊया आता आपण पुढे. ऊन वगैरे पण लागणार नाही कारण बागेमध्ये बरीचशी झाडं वगैरे येतात, सावली वगैरे आहे, स्वच्छता आहे. आतमध्ये पाण्याची पण ठिकठिकाणी सोय वगैरे केलेली आहे, कॅफेटेरिया पण आहे नाश्त्यासाठी खाण्यासाठी वगैरे. तुम्हाला काहीच नाही, सगळ्या गोष्टी अवेलेबल होतील.
बघा हा पूर्ण गार्डनचा मॅप दिलेला आहे, तर या मॅपचा यूज करून तुम्ही सर्व बघू शकता. बघा पहिला पॉईंट आहे हत्तीचा, सेकंड पॉईंट आहे सिंह. तर हत्ती पण आजारी होता आणि सिंह तर नव्हता, कारण येणार आहे. आणि लांडगा पण अजून काय आलेला नाही, तर तो पण येईल बोलतो काही दिवसात. त्याच्यानंतर आपण अस्वल, त्याच्यानंतर वाघ वगैरे असं बघा हा पूर्ण नंबर सिरियल वाईज दिला, एक दोन तीन चार पाच सात आठ आठ नऊ, आणि पूर्ण तुम्ही असा ह्याच्या मदतीनं तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. ranichi bagh पूर्ण तुम्ही पाहू शकता. टायगर बघितल्यानंतर थोडंच पुढं आल्यानंतर तुम्हाला इथं कॅफेटेरिया दिसेल, म्हणजे मध्येच खाऊ शकतात. पण बॅगमध्ये काय बाहेरून तुम्ही काय खायला आणू शकत नाही, त्याच्यामुळे मग इथं पण भेटेल तुम्हाला खायला, मग खाऊ शकता. तसंच इथं बघा टॉयलेटची पण सुविधा आहे, लेडीज जेंट्स दोन्ही पण टॉयलेटची सुविधा आहे. मग या कॅफेटेरियापासून आता पुढे जाऊया आपण या साईडला.
rani bagh हे असे ठिकाण आहे जिथे तुम्ही पेंग्विन, मगरी, बिबट्या, हत्ती आणि हरिण पाहू शकता. या राणीच्या बागेला सर्व वयोगटातील लोक वारंवार भेट देत असतात.
जण गर्दी बघा, समोर पानगोड्याला पाहतात, पाण्यामधून आत्ताच बाहेर आलाय तो. सगळी माकड बघायला आलं. याच्या आतमध्ये माकड वगैरे ठेवलेले आहेत, जाळे वगैरे बनवलेले आहे आणि त्यांना झाडाच्या आकाराचं पण असं सिस्टम बनवलेले आहे. तर त्याच्यामध्ये ते उड्या वगैरे मारतात, खेळतात वगैरे. ते सगळं पब्लिक बघा माकड बघतात, उड्या वगैरे मारतात बघा कसे. तेव्हा हे छोटं पिल्लू तेवढे.
राणीच्या बागेतील प्रमुख आकर्षण म्हणजे विविध प्रकारचे प्राणी, पक्षी आणि वनस्पती. येथे वाघ, हरिण, मगर, कासव आणि विविध पक्षी आढळतात. उद्यानात अनेक दुर्मिळ झाडे, फुलांच्या विविध जाती, वडाचे जुने वृक्ष आणि पाणथळ क्षेत्र आहेत.
गार्डनमध्ये स्वच्छता बघा किती आहे, सगळं साफसफाईचं काम वगैरे पण मस्तपैकी चाललेलं आहे आणि स्वच्छता खूप छान वाटते. वातावरण पण एकदम मस्त शांत आहे सगळं. इथं बघा फुलांचं गार्डन पण आहे, पेंग्विन पण पाहायचं आपल्याला पुढे जाऊन.
या उद्यानाची देखभाल आणि व्यवस्थापन मुंबई महानगरपालिकेच्या देखरेखीखाली केली जाते आणि पर्यावरणाच्या संवर्धनासाठी विविध उपक्रम घेतले जातात. ranichi bagh म्हणजे जिजामाता उद्यान हे एक सुंदर पर्यटन स्थळ आहे जे निसर्ग आणि ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी प्रसिद्ध आहे.
हे बघा स्पॉटेड डिअर जवळून बघायला भेटतील तुम्हाला इथे. मी तिकडून बघत होतो पण तिकडून दिसत नव्हतं, मी या साईडला आलो, इथून बघा जवळून कसे दिसतात. भरपूर आहेत छोटे मोठे.
जिजामाता उद्यान म्हणजे ranichi bagh मुंबईच्या नागरिकांसाठी आणि पर्यटकांसाठी एक शांत आणि हिरवळीने भरलेली जागा आहे. मुंबई प्राणी संग्रहालय हे तुमच्या मुलांना आणि स्वतःला विविध वनस्पतींच्या प्रजाती, झाडे, प्राणी आणि पक्ष्यांची ओळख करून देण्यासाठी एक आदर्श ठिकाण आहे.
स्पॉटेड डिअर आणि सांबर बघितल्यानंतर बघा इथं गार्डन लागेल आणि गार्डनच्या साईडलाच हा रोड दिलेला आहे. इथं दिलेला आहे बघा बोर्ड, पेंग्विन पक्ष्यांचे नंदनवन, कासव, फुलपाखरू, प्राणी पक्षी. तर आता या साईडला आपल्याला हा सरळ रोड जातो, तर तिकडून जाऊ मी आपल्याला पेंग्विन वगैरे, बर्ड, टर्टल वगैरे पाहायला भेटेल. तर चला आता आपण जाऊया तिकडे. हा रोड गेलाय सरळ आपल्याला पेंग्विन कक्षाकडे. आता इथून सरळ गेला तर आतमध्ये तुम्हाला पेंग्विन पाहायला मिळेल. हे बघा समोर पेंग्विन कक्षाचा एंट्री गेट आहे. इकडून पण रोड जातो, तिकडून नंतर जाऊया. आणि पोहोचलोय आता पेंग्विन कक्षाजवळ. आणि त्याच्याच बाजूला बघा इथं मस्तपैकी कारंजे वगैरे आहेत. चला आता आपण आतमध्ये एंट्री करूया. हे बघा पेंग्विन.
byculla प्राणी संग्रहालयातील प्रमुख आकर्षण म्हणजे पेंग्विन. दक्षिण कोरियाचे हे मध्यम आकाराचे पेंग्विन उत्कृष्ट जलतरणपटू आहेत. त्यांना काळे आणि पांढरे पंख असतात आणि या पेंग्विनना कोल्ड चेंबरमध्ये ठेवले जाते.
पेंग्विन कक्षातून एक्झिटला आल्यानंतर ना तिथंच तुम्हाला बघा कॅफेटेरिया दिसेल. तर इथून कॅफेटेरिया आतमधून एंट्री आहे, म्हणजे तुम्हाला जर नाश्ता वगैरे काय खायचं असेल तर आतमध्ये बसून तुम्ही खाऊ शकता. तर चला आतमध्ये बघूया आपण, आता एंट्री करूया. बघा हे बघा हे कॅफेटेरिया आहे. कॅफेटेरियाच्या बाहेर बघा इथे बसून खाण्याची पण सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही इथं बसून वगैरे काय नाश्ता वगैरे खाऊ शकता. पेंग्विन कक्षामधून आपण तिथून एंट्री केली होती आणि पाहिलं आणि कॅफेटेरियामध्ये एक्झिट करून हा तिकडून एक्झिट गेट आहे, एक्झिट गेटनं आता बाहेर आलोय. तर आता आपण जाऊया पुढे, बघूया आता काय पाहायला भेटतंय. बघा पेंग्विन कक्षातून आपण पेंग्विन पाहून आलोय आणि बाहेर आल्यानंतर तुम्हाला बघा इथं सरळ रोड जातो, तर या सरळ रोडनं आपल्याला खाली जायचं आहे. हे बघा असे ठिकठिकाणी टॉयलेट वॉशरूमची पण सुविधा उपलब्ध करून गेली. आणि इथं पिण्याचे पाणी, जर तुमच्याकडे बॉटल असेल तर इथं पाणी पण भरून घेऊ शकता.
तर समोरच बघा पक्ष्यांचे नंदनवन आहे, बर्ड पॅराडाईज, आणि इथून एंट्री आहे. आतमध्ये जाऊन बघूया आपण, वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला पक्षी पाहायला मिळतील. आणि याच्या समोर बघा लहान मुलांसाठी खेळण्यासाठी वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज वगैरे आहेत. गेटमध्ये आपण एंट्री केले आणि आता समोर जाऊया आपण, बघूया आपण नक्की काय काय आहे.
पक्षी नंदनवन म्हणजे बर्ड्स पॅराडाईज हे birdman of India doctor Salim Ali यांना समर्पित आहे.
अशा जाळ्या लावल्या, त्या जाळ्यांवरती बसलेले. हे बघा, हे पक्ष्यांचे नंदनवन पूर्ण असं बनवलेलं आहे. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पोपट वगैरे असे पक्षी वगैरे पाहू शकता. आणि इथून आपल्याला एक्झिट गेट. तर चला आपण पुढे बघूया आता. ह्या झाडाला काय बोलतात तुम्ही?
आमच्याकडे ह्याला मेढला माड बोलतात. आता ह्याचं काहीतरी नाव असेल.
होय, पाचगणीला पण असले असतात भरपूर झाड आहेत आमचे.
हा हा.
बघा या ठिकाणी आपण आता कासव बघितले, कासवचं सेक्शन जाऊया आपण टर्टल पाहायला. बघा आपण कासव आणि टर्टल वगैरे पाहिलं आणि तिथूनच समोर असा रोड गेलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला बघा क्रोकोडाईल म्हणजे मगर पाहायला मिळेल. बघा असं स्टॅच्यू बनवलेले आहे आणि दोन फ्लोअरचे आहे, एक ग्राउंड फ्लोअरला पण आहे आणि एक फर्स्ट फ्लोअरला आहे. आपण वरतून बघूया, नंतर आपण खाली जाऊन बघूया. तर वरतून दाखवतो तुम्हाला मगर वगैरे कसे पाहायला भेटते. पाण्यामध्ये बसलेले खालून पण बघतायत मगर काचेमधून. हा. आणि वरती पण सेक्शन आहे. तर या ठिकाणी बघा समोरच तुम्हाला दिसेल इथं.
इथला पण सेक्शन एकदम छान आहे, बसायला वगैरे ते थोडेसे बा बेंच वगैरे टाकलेले आहेत आणि कन्स्ट्रक्शन पण छान आहे. आणि बसण्याची व्यवस्था एकदम मस्तपैकी बनवली आहे राणीची बागेमध्ये. प्राणी एवढे नाही ते, पण ठीक आहे. खालून आपल्याला जवळ बघायला भेटेल. हो विनायक सर, विनायक सर, अरे खाली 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 मगर मगर खालून सगळं एकदम जवळून दिसतंय.
अरे वरती बघ.
क्रोकोडाईलचं मगरचं सेक्शन बघा, ग्राउंड फ्लोअरचं असं आहे, मस्त स्ट्रक्चर बनवलेलं आहे. असं आतमध्ये आतमध्ये मगर वगैरे येतात आणि बाहेर काच वगैरे लावले, काचेमधून आतमध्ये सगळं पब्लिक बघतंय. खूप जवळ आली होती आता मगर. लोक सगळे मगर वगैरे बघितले ना, इकडे बसले थोडेसे आराम करतात, बसायला असे बाग बनवलेले ते मस्त आहे, छान वाटलं. इथून बघा वर वरच्या फ्लोअरवरनं बघत होतो मगर, पण काही एकच होती आणि दिसत पण नव्हती. खालती पटकन आम्हाला चांगला सीन दिसला म्हणून पटकन खालती आलो. तर या ठिकाणी क्रोकोडाईल सेक्शन म्हणजे मगर वगैरे बघितली आणि आता समोरच रोड जातोय तो पानपक्षी म्हणजे ॲक्वाबर्डच्या सेक्शनला. तर चला आपण तिकडे जाऊन बघूया. आपण पोहोचलो आता पानपक्षी ॲक्वाबर्ड सेक्शनला. नाही, प्राण्यांना पक्ष्यांना जे ठेवायचं सेक्शन वगैरे बनवलेले आहेत ना, ते मस्त बनवलेत ना विनायक सर?
लय भारी बनवले.
हे असे लाकडाचं वगैरे शांत वगैरे.
अगोदर कायच नाही होता हे हे कायच नाही होत.
हा, फक्त एवढंच की प्राणी वगैरे थोडेसे म्हणजे कमी आहे.
ते पाणी हत्ती कितीतरी होते पहिल्यांदा आम्ही आलो होतो ना तेव्हा.
हत्ती तर आजारीच होता, लायन तर अजून आलाच नाही. हो का, असा एंट्री गेट बनवलेलं आहे आतमध्ये. आवाज बघा ना कसा आहे तो. बघा या झाडावरती पक्षी बसलेले, त्याचे पब्लिकच्या जवळ पण आहे, ओपन आहे.
हो, पाण्यात तर एक.
त्या पक्ष्यांच्या चोची केवढे मोठे आहेत हा.
हम्म.
त्यांचं मेन खाणं मासेच असेल. हा, मासे पण टाकत असेल.
हो हो, मासे मासे.
हे काय त्या, त्या टपामध्ये मासे वगैरे ठेवलेत त्यांना खायला वगैरे.
ते काय मासे टाकले आहे, मासेच आहेत हा.
तिकडे बघा झरण्याच्या टाईपमध्ये बनवलेलं आहे.
मध्ये तिथे मासे ठेवलेले आहे.
हा बघा किती जवळ आहे पक्षी. बघा, पान पक्षी वगैरे बघून आलो. हे बघा तुम्ही जिथून कासव आणि टर्टल सेक्शन बघितलं ना, त्याच्याच समोर बघा इथे एक पुतळा आहे माझी जिजाऊंचा, त्याच्याच तिकडे समोर तिकडे पलीकडे टायगर आहे.
गार्डनच्या मध्यभागी बाल शिवाजींची आई जिजामाता यांच्यासोबत असलेली कांस्य मूर्ती सर्वांचे लक्ष वेधून घेते.
बघा गार्डनमध्ये बघा कारंजा कसा, बघा मशरूम बघा केवढे, मशरूमचा स्टॅच्यू बनवलेला आहे आणि त्याच्यावरती माकड वगैरे आहे.
अठराशे एकसष्ट मध्ये स्थापन झालेल्या साठ एकर परिसरात पसरलेल्या आणि मुंबईच्या एकमेव हेरिटेज बोटॅनिकल गार्डन असणाऱ्या राणीच्या बागेला भेट देऊन राणीबाग फिरून मन खूप प्रसन्न झाले.
चला झाले आता एक्सप्लोअर करून ranichi bagh आपली. पोचलोय आम्ही आता आउट गेटला. सकाळी दहा वाजता एंट्री केली होती त्या गेटने आणि सर्व पूर्ण अशी पूर्ण ranichi bagh फिरून झाली. जवळपास आता एक वाजल्यात, म्हणजे तीन तासामध्ये आम्ही पूर्ण ranichi bagh एक्सप्लोअर केली. आता आपण या आउट गेटने बाहेर जाऊया. पब्लिक बघा हा, त्या आउट गेटने आम्ही बाहेर आलो आणि सकाळी आलो तेव्हा बघा काय काय गर्दी काय नव्हती ना, आता बघा गर्दी किती झाली पब्लिकची बघा लाईन सर्व संडे असल्यामुळे.
जर तुम्हाला हा व्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन ठिकाणी. धन्यवाद.